भाऊ संजय पवारांची पण प्रेस झाली काल आणि त्यांनी सांगितलं की एकनाथराव कडसेनी पड काढलेला आहे म्हटलेला संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाभोस मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे विरोधी पक्षनेता राहिलेला आहे संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातला त्यानंतर या आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधून निवडून आलेला नाही आहे पब्लिकमधून जर माणूस निवडून त्याला खरी किंमत असते मागच्या दरवाजाने यायचं शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढले की नाही आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो ज्या दिवशी मी निवडून आलो ते सर्वच सर्व मतं शरद पवार साहेबांचे होते यांचे नव्हते उलट ह्यांनी शरद पवार साहेबांची गद्दारी केली आणि ह्यांनी अजित पवारांचा गट वेगळा निर्माण करून शरद पवार साहेबांवर विश्वासघात केला त्यामुळे आणि त्याचं फार एवढं विस्तृत सांगणे एवढं हे तो की फार माणूस होता नाही त्याचं चारित्र किंवा त्याने आतापर्यंत इकडून तिकडे जाणं तिकडून इकडे जाणं अर्ध्या रात्री बदलणं नाथाभोजा ना भरोसा जिल्हा बँकेत निवडून आला राजीनामा देणं हे ते जनतेला स्पष्ट माहिती की नाथाभोजा पॅनलमध्ये आला निवडून पॅनल सोडून गेलो तुम्ही राजीनामा दे ना ना। अजित पवारांवर टीका तुम्ही केली म्हणून त्यांना तो रोष शकत नाही अजित पवारांनी टीका करून मी राजकीय माणूस आहे माझी उंची जी आहे ती अजित पवारांवर टीका करणे आहे ह्याची इतकी नाही आहे गल्लीतला माणूस नाही आहे मी एक महाराष्ट्रातला नेता आहे आणि अजित पवारांनी का टीका केली अजित पवारांना काय म्हटलं आहे अजित पवारांची परिस्थिती नाजूक झालेली आहे दिसतंय आता की अजित पवारांची परिस्थिती काय जनताच म्हणते मला म्हणायची गरज नाही त्यांनी असाही आरोप केला हो की सुनीच्यासाठी हो तिकीट ती मागण्यासाठी आता बहु भाजपाकडे गेले होते आणि सुनी यावं म्हणून त्यांनी माघार घेतलेली आहे त्याच्याला किती किंमत द्यायची माझा पक्ष ठरवायला मी काय करायचं हा कोण ठरवणारा गल्लीतला माणूस माझा पक्ष सांगायला जे काय करायचं ते सतीश पाटलांचं पुढे हेच म्हणत आहे की सुनीला सोयीसाठी तुम्ही उमेदवारी स्वतः समजा आधारित आहे एक समजू शकेल पण रोहिणी ताईंची का घेतली असं त्यांचं म्हणणं आहे रोहिणी कधीही लोकसभा हे समोर ठेवलेलं नाही हे तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे रोहिणी आपलं ध्येय जे आहे ते विधानसभाच ठेवलेलं आहे आणि विधानसभा क्षेत्रापुरती मर्यादितच त्यांनी काम केलेलं आहे रोहिणी तई हे महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्ष आहे महिला आघाडीच्या आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून जिथे जिथे लोकसभेचे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जाण्याचा पक्षाने त्यांना आदेश दिलेला आहे आणि त्यामुळे दोहिता विषयच येत नाही त्याच्यामध्ये असंही म्हटलं की तुम्ही ज्यावेळेला अडचणीत होता त्यावेळेला पक्षाने तुम्हाला साथ आता पक्षा ना पक्षा ना साथ दिली आमदारकी आता पक्ष तुम्ही पक्षाला पक्षाबरोबरच सगळे पळून गेले अजितदा सगळे पळून गेले पण मी पक्षाच्या पक्षा सोबत म्हणजे माननीय अजित पवार सोबत अपात्रतेची कारवाई झाले माझ्यावर परवा दिवशी म्हणजे नोटीस आली तरीही मी शरद पवारांची साथ सोडलेली नाही मी असं पळून थोडी गेलो सत्तेसाठी लाचार होऊन लगेच अजित पवार गटात जायला मला वा होता आता हे झालं आरोप प्रत्यारोप पण पुढचा उमेदवार कोण असेल पुढचा उमेदवार तुम्हाला दोन दिवसामध्ये रावेर लोकसभा क्षेत्रात असेल एक मान्यवर उमेदवार असेल अशी लुटूपुटू ती लढाई रावेर लोकसभा क्षेत्रात होणार नाही त्या ठिकाणी राजकारणामधला एक प्रगल्भ मान्यवर किंवा एक चांगला मजबूत कार्यकर्ता ज्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून दिला जाईल त्याची शिफारस काही जणांची आम्ही केलेली आहे पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करू पक्षाच्या बरोबर कायम राहू आणि आता पूर्ण जिल्हा पिंजून काढण्याची जबाबदारी माझी आहे मी जिल्हाभरामध्ये त्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अथक परिश्रम करू लक्षदाचा सुनेत्रा पवार आणि अजित पवार करतात येणार सुप्रिया तुळे आणि सुनेत्रा पवार करतायत ना मग नाथा म्हणून गेलं तर काय वेगळंच अनेक उदाहरणं आहे असो आमच्या मध्य प्रदेशचे कितीतरी उदाहरणं आहे इथले कितीतरी उदाहरणं आहे अगदी याच्यामध्ये आमचा सतीश करण पवारच्या विरोधात प्रचार करतोच ना नेहमी एकाच घरात आहे वेगवेगळ्या काही नव्या नसत्या राजकारणात जसं काही नाही भाऊ ही निवडणूक धर्मसंकट असं वाटतंय मग मला अजिबात धर्मसंकट वाटत नाही ज्या पक्षाने मला जसे आदेश दिले जो पक्ष मला जो करेल त्या पक्षाच्या बरोबर मी राहणार आहे आणि पक्ष मला जाब विचारले मला दुसऱ्या कुणीही जाब विचारले त्याला मी बांधील नाही माझ्या पक्षाच्या नेत्यांनी मला जाब विचारलं मी त्याला उत्तर द्यायला बांधलं नाही आलतू फालतू लोकांना फारसं नोंद घेणे मी लहानही नाही आणि त्याची नोंद घेण्याची मला आवश्यकताही नाही मला चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झाले राजकारणामध्ये तुम्ही मला राजकारणामध्ये पाहिलेलं आहे आणि राजकारणामध्ये किती मजबूतीने मी हा पक्ष उभा केला भाजप किती मजबूतीने या ठिकाणी सत्तास्थानावर लोकांना जस जे मी तयार केलेले कार्यकर्ते आज त्याच पदावर येऊ इच्छित आहे बरेचसे आमचे माझ्या हातून जे मोठे झाले तेच कार्यकर्ते येत आहे पण मी काही आता मोठे पण केलं नाही की मी याला मोठं केलं आणि मग माझ्यामुळे तिकीट मिळालं पक्ष त्या एक वेळ बांधील ठेवली तर पक्ष ज्याप्रमाणे आपल्याला नबू आदेश देईल त्या पक्षानं सांगितलं गरीब असा आम्ही गरीब असाल ना तर तुम्ही मला कोण सांगणार हो माझा पक्ष जो सांगेल त्याप्रमाणे मी करेल चला वंचित आपल्या सोबत असून काही जमत नाही आणि आता संजय पवार हे तुम्ही म्हणता की एका घराण्याच वाचल संजय पवार हे दुसरे म्हणजे वेगळे जे निवडून आले स्थानिक स्वराज्यामध्ये जिल्हा बँकेचे चेअरमन स्वतः संजय पवारकडे स्वतःच्या एकट्याकडे किती पद आहे दुसऱ्याला बोलल्याचा काय अधिकार आहे स्वतः संचालक आहे कापूस पनम सहकारी फेडरेशन नागपूर संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी पनम महासंघ मुंबई जळगाव जिल्हा कॉटन फेडरेशन जळगाव सहकार बोर्ड जळगाव येरणलोर तालुका शेतकी संघ जळगाव कृषी औद्योगिक सहकारी सोसायटी जळगाव स्वतःचा चुलत भाऊ कृषी उत्पन्न बाजार समिती धरणगाव स्वतःचा दुसरा चुलत भाऊ पंचायत समिती धरणगाव माझी सभापती दुसरा बहु काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे समन्वयक आणि स्वतः जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित अजित पो एक तू एकट्याच एक आहे घरात नाही आहे एकट्याच आहे दुसऱ्या कार्यकर्त्याला काय अधिकारी आहे लोकांना बोलण्याचा नाथामणूस जे काही मिळवलेला आहे त्या नाथाबाजच्या कष्टाने मेहनतीने जिद्दीने परिश्रमाने कार्यक्रमच्या बळावर मिळवलेला आहे आणि त्यामुळे मला कुणी असं म्हणू शकत मी लाचार माणूस नाही आहे मी लढणारा माणूस आणि लढत आलेलो आहे आता एक मला माहित आहे मला आनंद या गोष्टीचा वाटतो आहे की शेवटी सगळेच दगड मारायला काय लागले याचा अर्थ नाता बघ मजबूत आहे स्वतःची पत्नी ठेवून काय हे एक अकेला सबको भारी आहे